लीला राठोड वय वर्ष 74, सध्या श्री पार्श्वनगर सोसायटी, कोंढवा बुद्रुक, पुणे. दिनांक 20 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 8 वाजून 39 मिनिटांनी राहणार गोकुळ हॉटेल, शांतीनगर, कोंढवा, पुणे येथून कात्रज घाटाच्या दिशेने गेले आहेत. वरील व्यक्ती कोठे आढळून आल्यास खालील नंबरवर संपर्क करा: 9422345705 किंवा 9860053639 किंवा 9420212155. या संदर्भात महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि लीला राठोड यांचा मुलगा, मुलगी, मुलगा, मावस भाऊ यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले.
संजय खेमचंद राठोड आणि जे हरवले ते माझी आई आहे, लीला खेमचंद राठोड. माझ्या सर्वांना असंच एक म्हणण्याचं आहे की जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही असं समजा की ह्या आमच्या घरचा माणूस आहे. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ एकदम मनामध्ये ठेवून हे तुम्ही शेअर करा सर्वकडे, जे पण तुमच्या एरिया आहे, म्हणजे तुम्ही शोधा पण. आणि जिकडे बस स्टॉप आहे, रेल्वे स्टेशन आहे तुमच्या एरियामध्ये, जिकडे रहदारी आहे तिकडे तिकडे तुम्ही यांना शोधा. कारण की काय, ह्यांच्या वय आहे आणि हे म्हणजे ह्यांच्या हार्ट पेशंट पण आहे असं आहे. तर ह्यांना कसं आहे, लवकरात लवकर हेल्प केलं तर कसं आहे, ते रिझल्ट अजून चांगला येणार. आणि तुम्ही असं समजा की आमच्या घरचा माणूस आहे, तुम्ही शोधा त्यांना. अच्छा, त्या त्या दिवशी त्यांच्या ड्रेसिंग निळ्या रंगाचा गाऊन होता, आपला क्रीम कलरचा गाऊन होता, ग्रीन कलरचा स्वेटर होता आणि एक मंकी मंकी कॅप होती त्यांच्या डोक्यावरती. तर हे तुम्ही प्लीज लक्षात ठेवून तुम्ही एक शेअर करा हे, आणि देवाला पण प्रार्थना करा की लवकरात लवकर ते सापडे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. लीला राठोड ह्या 20/7/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून निघून गेले आहेत आणि त्याच्या वयोमानानुसार अशा पद्धतीने निघून गेलेले आहेत, त्यांना जास्त समजत नाही. ते कोंढव्यापासून कात्रजपर्यंत चालत आलेले आहेत आणि कात्रजवरनं कात्रज घाटापर्यंत चालत गेलेले आहेत आणि त्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, फुटेजमध्ये दिसतात, सर्वीकडे फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या पुणे शहराकडे आल्या का पुढं सातारा रोडला गेल्यात, त्याच्यामुळं त्यांची माहितीच मिळू शकत नाही कदाचित.
माझं नाव यश राठोड आहे.
आई ज्या दिवस तिथून गेली तेव्हा त्यांनी एक ब्लू निळ्या रंगचा स्वेटर घातला होता, एक क्रीम कलरचा गाऊन होता आणि मंकी कॅप घातली होती. ती चालत एकदम एकच रस्ता पकडून ते कात्रज घाटच्या तरफ गेली आणि तिथे CCTVमध्ये दिसते. पण त्याच्या पुढे आम्ही जे पण CCTV footage check केलं आहे त्यामध्ये ते दिसत नाही आहे घाटाच्या खाली. तर एखादीला असं वाटतंय आम्हाला की कोणीतरी त्यांना लिफ्ट दिली असणार तिथून पुढे. आम्हाला असे एक दोन लोकांनी म्हटलं आहे की त्यांनी खेड शिवापूरमध्ये त्यांना बघितलं आहे एक दोन जागावरती, पण ते CCTV फुटेजवरती काय कन्फर्म होत नाही, कारण की खूप CCTV footage बंद आहेत, कुठे कुठे ते लोकेशन बरोबर नाहीत. तर त्या परिसरात जेवढी पण लोकं आहे आणि पुण्याच्या परिसरामध्ये त्यांनी आमच्या आजीला बघितलं असणार कुठे पण, तर प्लीज हे जे नंबर दिला आहे खाली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावे. त्यांनी आज 4 दिवस झाले, हृदयरोगी पण आहेत, त्यांनी एक पण औषध घेतली नाही आहे. तर कुणाला आजी दिसली तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
माझं नाव शोभा आहे. आमची आई रविवारी रात्री माझ्या भाऊबरोबर कॉफी प्यायला गेली होती. तिथं माझा भाऊ 2 मिनिटासाठी औषध घ्यायला एका जाग्यावर तो उभा होता आणि त्याने आईला सांगितलं की इथं 2 मिनिट थांब, मी औषध घेऊन येतो. इतक्यात ते आता आम्हाला माहीत नाही की आईच्या मनात काय आलं की ती आमचे भावाला कुठेतरी शोधत होते की काय झालं, तिच्या मनात काय आलं, ती वयस्कर आहे. तिथून तिने सहज चालायला सुरू केलं आणि चालत चालत ती रात्री 6 तास चालली आणि ती कात्रज घाट जिथं सुरू होतं शेवट ती तिथपर्यंत पोचली. सगळे हॉस्पिटल जे पण आश्रम वगैरे ज्या एरियामध्ये आहे सगळीकडे गेलो, पण कुठं कुठं पण आम्हाला आमची आईचं एक पण काही पण न्यूज भेटले नाही. आता आम्हाला असं वाटतं आज 4 दिवस झाले आहे, मला आईची खूप काळजी आहे. आमची आई हार्ट पेशंट आहे. 4 दिवस झाले तिने औषध नाही घेतली आहे. आपल्याला कोणाला पण कुठं पण आमची आजी किंवा कोणी अशा आजी झोपलेले दिसले, प्लीज आपण ह्या नंबरवर जे ह्या खाली हे जे नंबर आहे आणि जे माझं पण नंबर आहे 9860053639 ह्या नंबरवर आम्हाला प्लीज संपर्क करा.
ओसवाले मावशी आहे माझी.
आणि
आम्ही एक दिवस अगोदर कात्रज घाटमध्ये जे आम्हाला डाऊट होता की कात्रज घाटमध्ये ती गेली तर रात्रीचा टाईम होता, तर तिकडे काय असेल तर आम्ही भरपूर काय शोध घेतला, पण तिकडे काय आढळलं नाही आहे. तर लोकांना मला हेच सांगायचं की जेवढं जास्त तुम्ही या गोष्टीला शेअर करू शकतात, जेवढ्या जास्त लोकांपर्यंत हे इमेज तुम्ही पाठवू शकतात ते पाठवा. आणि ज्यांनाही लोकलमध्ये लोकल न्यूज भेटली ते दिलेल्या नंबरवर, 3 नंबर आहे टोटल ह्याच्यात, त्या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, एवढी विनंती आहे.